बातमी पुण्यात नाही. पुण्याच्या शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर महाराष्ट्रामधील पात्रता सिद्ध बेरोजगार शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. शिक्षक पदाच्या नोकऱ्या मिळाव्यात, शाळेला आणि विद्यार्थ्यांना पात्र शिक्षक मिळावेत या मागणीसाठी हे धरणं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधील बेरोजगार शिक्षक सहभागी झालेत. पन्नास हजार शिक्षकांची दोन टप्प्यांमध्ये भरती करण्याची घोषणा शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांनी केलेली होती.
मागील आठ दिवसापासून आम्ही शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी म्हणजेच दहा टक्के पदकपात ही जागे तात्काळ भरण्यात यावी, त्यासोबतच सेकंड फेज खाजगी शैक्षणिक संस्था नफा मनपा याही जागा या भरतीमध्ये समाविष्ट करून किमान पंधरा हजार पदभरती आचारसंहिता पूर्व कालावधीत घेण्यात यावी, यासाठी आठ दिवसापासून बेमुदत आंदोलन करत होतो. परंतु शासन प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्यामुळे माग का मागील दोन दिवसापासून आम्ही अन्नत्याग उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे.